रायबा, ए रायबा, ए रायबा, इकडे मामाकडं. ए रायबा, इकडे. रायबा, ए रायबा, माझ्याकडे ये, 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 उठ ये. ए, दरवाजा बंद कर आतिश दादा.
बोल ना. ये युने बोल.
भिकारी.
काय?
भिकारी.
कुणा बोला तू?
मम्मीचा.
कुणाला?
मम्मीचा.
काय बोलला तू?
कोण आहे भिकारी? ए भिकारी आहे. माझ्या भाऊला काय पण काय बोलतो, मुक्ता देईन.
कुणा बोलला तू?
तुझा आणि कुणाला?
हा, हे बघ काय बोलला मला युने.
काय?
बघ काय बोलला.
माझा भाऊ माझा भाऊ मला काहीच नाही बोललो. नाही, माझा भाऊ भिकारी बोललो मी त्याला. माझा भाऊ मला तू काहीच नाही बोलत ना मला.
तो बघ मला काय बोलला.
हा, माझा भाऊ आहे पहिले मी
हे
माझंच घेतोय आणि मी खातोय.
हे तुझं नाव काय रे? हे तुझं नाव काय आहे रायबा? हे रायबा, रायबा. हे युने, याचं नाव काय युने? पाला. ही दोघा पण डेंजर आहेत हा का. हा तर लय डेंजर आहे, तो पण फार डेंजर आहे. पण असाच आहे काय रे? कर असं, कर असं कर. कत्री. तू डान्स कर, तू डान्स कर. हे डान्स कर, तू तू डान्स कर. पांड्या डान्स, पांड्या डान्स. कत्री कत्री. कसं आहे, कसं आहे? बघितलं ना आमचा रायबा पांड्या डान्स. कचकी. हा बघ, हा बघ, हा उघडा उघडा भाऊ. कसं आहे, कसं आहे? तू पण नाच Pandya. Pandu, Pandu dance, Pandu dance, Pandu dance. उदे उदे. हे तुझा, तुझा कर, तुझा कर. ई खत्री. ये ई. हे बघा बाई, कसा काम आहे, कसा काम. पांड्या डान्स, पांड्या डान्स. आता बेकार आहे हे ना. रायबाचा पांडू डान्स भारी आहे पण काय बोल. पांडू डान्स रायबा, पांडू डान्स. हो भाऊजी, बघा हिचा मोबाईल चेक करा का तुम्ही. लय डेंजर काम चालू आहे. मोबाईल चेक करा, मोबाईल. हा बघ पांड्या, पांडू डान्स, पांडू डान्स. हम्म, कतरी.
प्रत्येकाचा प्रत्येकाने मोबाईल चेक करा जरासं.
आणि ए बोल हाय मामा. हा माझा मुलगा आहे, त्याला ह्याचे ब्लॉग खूप आवडतात. दिवसभर टीव्हीवर ह्याचे ब्लॉगच बघत असतो.
बघा, हा आमचा युनय आणि ही तिची मम्मी आणि दोघं पण मस्तपैकी खेळणार आहे. काहीच कसे आमची युने आणि युनेची मम्मी, कमेंट्स करून नक्की सांगा. हे बघा, हा ना माझा ब्लॉग बघतो आणि ना मला चिडवतो आतिश आतिश म्हणून मला.
बोल हाय कर, हाय हाय मामा.
या बघा, या बघा, या काय एकामेकांना ऐकतच नाही. या बघ, या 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 काय काय करत नाही मला यांचा. इकडे वाजलं किती बघा, साडे अकराला. उद्या कामाला जायचं आहे. हा ई कोण कोण प्रांजली तर काय बेकार आहे, ऐकत नाही ना. या बघा, या आणल्या टिचक्या मागून. हा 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 आईला होडी चालवत.
कोणाचा डान्स आवडतो ते सांगा. या बाती बादशाह या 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 ये ये या. हा, घाम घाम पुसून घ्या. या.
ए, आती आला ना, धुमधाम करतोय मी. काय धुमधाम करतोय?
ए बघ बघ.
ए, आता चांगल्या पाठ घेऊ का व्हिडिओ?
बघा, आयु नाही हा, आयु नाही. बघ. ए तो फेफडा डान्स कर, फेफडा डान्स. ए पण ए फेफडा डान्स कर, फेफडा डान्स. बाई आमचे आले मॅडम पुण्यावरून. हे बघा, हा उभं ते उभं ते इकडे चालू नाही. देवाकडं काय मागते काय माहिती. पाय पण पडले का चाकच का चाकच काय मागितलं ना. ओके चल, काय नाही मागितलं. ही इकडे बसले, हे बसले, हा इकडे बसले. इकडे चाललंय काय माहिती, काय माहिती. या दोघींचं काय चाललंय काय माहिती. मग तुम्ही एकच गाणं शंभर वेळा बघितलं, शंभर वेळा एकच गाणं बघितलेलं यांनी या दोघींनी, आणि त्यांना गाणंच भेटत नाही. जाऊ दे. इकडे भाऊ आले, भाऊ आमचे माहिती आहे ना भाऊ, हम्म, ते आले. आणि इकडं ते दोघींचे चालू काय काय माहिती नाही मॅडम. ही टेन्शन आले, ती पण मध्ये काय मला गाणं पण भेटत नाही. आणि ही इकडे चालले यांच्यामध्ये.
मग ते म्हणते चॉकलेट पाहिजे, ते म्हणते टी व्ही पाहिजे, ते म्हणते चॉकलेट पाहिजे, ते म्हणते बघू आता त्यांचं काय झालंय. मग हे आता सगळे नाचणार आहे इकडं. तुम्हाला तो नाच पण दाखवीन मी मस्त कचकी यांचा डान्स आहे, तुम्ही त्या ब्लॉगमध्ये बघू शकता. आणि एक आमची मॅडम इकडं आमच्या ना काय खायचा टाईम खायचं चाललेलं आहे.
खाऊन पॅटीस बनवलेले आहेत, सगळ्यांनी खायला या.
इकडं पॅटीस बनवलेलं आहे आणि इकडं मस्तपैकी आगा कच्ची इकडं आमची बहीण आहे ना ही पनीरवाली, ही लय भारी आहे का या वाक्काची काम पॅटीस.
पॅटीस
आणि इकडं मम्मी आमची तलातली आयटम सुरू आहे. कसा काय शेड पण असं आहे ना तो बघा कच्ची पॅटीसवर मज्जा जोड. आणि इकडं माणूसची गँग बसलेली आहे बघा मित्रांनो, फुल गँग आहे फुल कच्ची बघितलं ना, काम पच्चीस आहे बघा. माणूस बघा आमचा हे डॅन टॅन टॅन टिंग टिंग. हा काय माहिती या काय याला काय झालंय, कानात टाकलाय ना आपला, हा हू हा हू चालू आहे यांचा.
काय हळूहळू बोलतो काय समजत नाही आमचा आजची दादा.
या बाय.
आणि हा ब्लॉग आमच्या इकडचे सगळी बघणार आहेत, तर असं बोलू नका वहिनी इकडेच करते तिकडे काही करत नाही.
हम्म. इकडं पॅटीस चालू आहे, पॅटीस चालू आहे. हम्म.
म्हणून तुम्ही आता तर सांगू नका वहिनीला, आहे तर आता
बघितलं ना कशी बोलते कचाकच, घाबरत नाही ती, बिंदास.
बिंदास बिंदास. आणि आता पॅटीस, आता पॅटीस होतो, आता पॅटीस खायला आहे आमचे, आमच्या मम्मीने बनवले.
आणि आमचा कालू पण, कालू पण आला इकडं पॅटीस खायला. आणि हिनी बनवले का अशी ही सांगते, पण आमची सगळी मेहनत त्या मम्मीची आहे बघा. बिचारीनी केला आहे एवढा भारी. जरा या जरा इकडं बघूया. मस्तपैकी खाणार आता. या दोघांना पण दिलेले आहेत मस्तपैकी. इकडे भाऊ पण खातात आहे. या या हा ये कचाकच. आणि इकडं खायची सुरुवात चाललेली आहे, इकडं डान्स चालू आहे, इकडं खातात आहेत. आता ते खायची मजा. ही बघा ही कशी काचकी खाल्लेला ही. इही काय बात आहे, मस्त. हे नाही काय वाटतं. हा हा ही काय घेऊन ते कच्चे हे भाऊ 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 भाऊने पण आ आ या ई हिनी बनवलेलं का मित्रांनो, ही खूप होती तिथं, हिने लय मेहनत घेतली ते बनवायला. आणि हिनी टेस्ट करायची मेहनत घेतलेली आहे, ही टेस्टिंग आहे. आणि तिकडे आहे ना ह्या दोघी आहेत ना, या दोघी यांचा फक्त काम काय बघा त्याच आहे. एक नंबर बोलली ती, एक नंबर. ओके. आणि इकडं या दोघांचं बघा काय चालू आहे,
पाणी लागलं आता इथं. हे पाणी लागलं मला.
यांचं काय चाललंय बघा. यांचा या कसली काम आहे, हे डेंजर काम आहे, या दोघांचा डेंजर काम आहे. हो मित्रांनो तुम्हाला सांगतो ना, या बघ या पाडला बघ, या पाडला इकडं, हे इकडं बेकार आहे. आणि इकडे बघ, इकडं मम्मीनी हिच्या झोड घेणार या ताटांना टन झोड, इकडं झोड घेतली आहे दोघांवर यांनी. या बाग फुगड्या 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 या या फुगड्या फुगड्या.
आणि आता हिला आला टेन्शन बघा. आमच्या ही फुगडी, ही फुगडी बोला ना, मनातलं बोलत ते माझ्या. फुगडी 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 फुगडी, ही फू बाई फू फुगडी फू फुगडी फू फुगडी, आ फुगडी खेळा फुगडी. कसा आहे फुगडा हा, असा उघडू उघडू त्याला असा डायरेक्ट तिकडं बाहेर पडत झाला. काय बोलणार, फुगडी लहान पोरांच्यात खेळते. या बाकी या इकडं बसल्या त्या कसं काम. ते ती दीदी बघायची ना. मित्रांनो, हा बघा बिना फाउंडेशनचा आणि हा फाउंडेशनचा.
गाईज, त्याच्या बायकोला माहिती आहे मी फाउंडेशन अजिबात लावलेलं नाहीये, मी विदाऊट फाउंडेशन आहे.
लाईक आणि सबस्क्राईब करा. इकडं हा फाउंडेशन आहे, हा बिन फाउंडेशनचा आहे. हा फाउंडेशन आहे, हा किती खोटा बोलला तरी हा फाउंडेशन आहे.
आणि खूप आमची वहिनी आहे बघ, हिने फाउंडेशन लावलं, हिने लावलंय,
ही आता काय दुधाची हिचा काय नाही का.
गाईज, मी खरोखर आहे.
ही बघा, ही आहे ना ओरिजिनल गोरी आहे, हे पण हा फाउंडेशन आहे.
आणि सगळीच आमची वहिनी आहे. आम्ही मी फाउंडेशन लावलं नाही.
मग मी फाउंडेशन लावलंय बघा, मी फाउंडेशन लावलंय, मी फाउंडेशन लावलंय.
गाईज, हे बघा, पुसून बघा, पुसून बघा.
हे बघा, हे बघा, हे बघा, ओरिजिनल ओरिजिनल दुधाचा फाउंडेशन आहे आणि आई पण ओरिजिनल आहे.
गाईज, हे ओरिजिनल आहे, हे ओरिजिनल आहे.
हे बघ इकडे फाउंडेशन आहे.
हिने फाउंडेशन लावलं गाईज.
या आमच्याकडे फाउंडेशन आहे, आमच्याकडे फाउंडेशन आहे बघा.
माझ्या डोई
ही पण फाउंडेशन आहे, फक्त ती तिकडे गेले ना ती बघा, ती ती आहे ना, ती ती ऑरिजिनल आहे ना, ती फाउंडेशन आहे, ओरिजिनल फाउंडेशन, बरोबर का नाही?
ही ऑरेंज वाली. आणि आम्ही नाही लावलं, आम्ही नॅचरल आहेत गाईज, आम्ही नॅचरल बघा, आम्ही कसं दिसतो, आम्ही नॅचरल आहेत.
आम्ही नाही लावलंय, आम्ही बघा, हे बघा, हे बघा, हे दाखव, हे बघा, दाखव, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, बिनधास्त बिनधास्त, कधी पण टेस्ट करा आमची. ओके. तर मित्रांनो, हा ब्लॉग इथेच एंड होत आहे आणि असेच ब्लॉग बघण्यासाठी तुम्ही आम्हाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा. Thank you, धन्यवाद, आभारी आहे तुमचा Atish Deshmukh. Bye.